सत्य जे कधी लपणार नाही, आवाज जो कधी दबणार नाही. Newsmarathi24 घेऊन येत आहे मुद्दा kolhapur शहराच्या हद्दवाढीचा, मुद्दा गावाचा.
नमस्कार दर्शको, Newsmarathi24 मध्ये आपले स्वागत आहे. सध्या kolhapur शहराच्या हद्दवाढीविषयी चर्चा रंगू लागल्या आहेत. माझ्यासोबत आहेत कळंबा तर्फ ठाणे ग्रामपंचायतीच्या सरपंच सुमन गुरव. आपण त्यांच्याशी याविषयी चर्चा करणार आहोत. नमस्कार मॅडम, Newsmarathi24 मध्ये आपले स्वागत आहे. सध्या kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर आहे, यासंबंधित चर्चा रंगू लागली आहे. काही गावातील लोकांना ही हद्दवाढ हवी आहे तर काहींना नको आहे. आपल्या गावातील परिस्थिती काय आहे, एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय सांगाल?
kolhapur महानगरपालिका शहराचा विकास करू शकलेली नाही. अजून पाणी प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न जशाचा तसा आहे. त्या आधी सोडवावे, सुसज्ज रस्ते करावेत, मग हद्दवाढीचा विचार करावा. यामुळे आम्हाला हद्दवाढीची गरज नाही, आम्ही सक्षम आहोत.
मॅडम, सध्याचे जे पालकमंत्री आहेत hasanmushrif, हे या हद्दवाढीला, kolhapur शहराच्या हद्दवाढीला अनुकूल आहेत, याविषयी काय सांगाल?
पालकमंत्र्यांनी अभ्यास करावा, शहरातील परिस्थिती काय आहे आणि गावाची परिस्थिती काय आहे. यामुळे त्यांना दिसून येईल की ज्या त्या ग्रामपंचायतींनी त्यांच्या गावाचा विकास केला आहे. यामुळे गावातील लोकांवर हद्दवाढ करण्याचा प्रयत्न त्यांनी लादू नये.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की आधी kolhapur शहराचा विकास करावा, ज्या काही सुखसुविधा आहेत त्या आधी kolhapur शहरातील नागरिकांना द्याव्या, मग हद्दवाढीचा विचार करावा, अशा प्रकारची प्रतिक्रिया येथील सरपंचांनी दिली आहे. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.